आजच्या दिवसाची सुरुवात काहीशी लवकरच झाली होती. भल्या पहाटे चार वाजता उठून आम्ही निघालो होतो. श्रियासुद्धा छान मस्त अंघोळ वगैरे करून ह्या दिवशी रेडी होती. बसमधून प्रवास सुरू केला होता. आमच्या एरियातील स्वयंसेवकांनी ही पिकनिक अरेंज केली होती. सगळ्यांच्यात फार उत्साह होता. ह्याच उत्साहात आम्ही छान असे गेम्स खेळलो. त्याच्यानंतर गाण्यांच्या भेंड्यांनी अजून प्रवासाची रंगत वाढवली. माझी श्रिया पण फार उत्साही आहे. बघा कशी विंडो सीटला बसले. पावसाळा आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला मस्त अशी हिरवळ होती. तीन बस होत्या, एकूण तीन बस आम्ही चाललो होतो एका ठिकाणी. काही ओळखीची, काही अनोळखी लोक, पण फार मजा येत होती. आणि आम्ही पोचलो होतो माळशेज घाटात. मृत्यूनंतर स्वर्ग दिसतो, पण तो कोणी बघितलाय? पृथ्वीवरचा स्वर्ग जर खरंच बघायचा असेल तर प्रत्येकाने नक्की पावसाळ्यात एकदा माळशेज घाटाला भेट द्यायला हवी.
तर
असा हा सुंदर असा घाट बघून खूप आकर्षित असा वाटतो. ढगांनी जणू गर्दीच केलेली असते. आणि धबधबे पाहायला गेलं तर प्रत्येक डोंगरावर असे भरपूर सारे धबधबे आपल्याला बघायला मिळतात. आम्ही सुद्धा माळशेज घाटावर थोडंसं थांबलो आणि छान निसर्गाचा आस्वाद घेतला. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.